Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Sir, sir जो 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 हल्ला झाला आपल्या गाडीवर, ऍक्च्युली कालपासूनच आपण निवेदन देखील पोलिसांना दिलेलं होतं. अनेक वेळा पोलिसांना याबाबत दिवसभरात काल सांगण्यात आलेलं होतं. कुठेतरी पोलिसांचं दुर्लक्ष झालंय असं वाटतं.
असं काय चोवीस तास माझ्या गाडीच्या मागे किंवा असं असं नाही. पोलिसांचं काय त्याची चूक आहे असं मला वाटतं.
अं,
पण सिस्टम फेलियर होऊ शकतं का नाही सर? म्हणजे जे नॉर्मली वारंवार सांगत होते ते होते.
ते ठीक आहे. एवढं आता आपण आपण रिस्क घेतो म्हटल्यावर आपण स्वतःला दोष म्हणजे जबाबदार धरलं पाहिजे. पोलिसांना दोष देऊन मग लढाई लढायची, आपण लढाई लढतोय ना, तर त्याचे भोग आपण पण भोगायला पाहिजे. विचारांच्या लढाईमध्ये दुसऱ्याला दोष देणं हे चुकीचं आहे.
तर हा हल्ला असा उत्तर होऊ शकतो का त्या दृष्टीने?
हम्म?
हल्ला असं उत्तर देणं योग्य आहे का?
नाही, ते म्हणजे ह्याचाच अर्थ शाहू महाराजांचे जे वारसदार आहेत त्यांनी शाहू महाराजांच्या विचारांना तिलांजली दिली, राजर्षी शाहूंच्या विचारांना तिलांजली दिली आहे. समता आणि बंधुत्व हे महाराष्ट्राला शिकवलं शाहू महाराजांनी, राजर्षी शाहू महाराज. आंबेडकर साहेबांना मोठं केलं तर राजर्षी शाहू महाराजांनी. त्यांचा वारसा सांगायचा आणि हे आश्चर्यकारक आहे, त्यांचा वारसा ते सांगूच शकत सांगूच शकत. अख्खी विशालगडची दंगल केली कोणी हे माहित नाही, पण जबाबदार हे. अजून पोलिसांनी त्यांना का अटक केली नाही हा प्रश्न आहे.
तर तुमचं काही बोलणं झालं का? तुमचं बोलणं झालं का?
नाही नाही, मला कोणाशी मी कोणाशीही बोललो नाही. मला फक्त प्रेमाने विचारण्यासाठी मोठ्या साहेबांचा फोन आलेला, आमचे नेते जयंत पाटलांचा फोन आलेला, सुप्रियाताईंचा फोन आलेला. बस झाले, एवढे फोन बस झाले.
काल देखील दुसऱ्यांच्या घरात जाऊन या आंदोलकांनी आंदोलन केलेलं होतं, त्यांना देखील त्रास झाला. त्याबद्दल देखील अं, एक कुठेतरी अं,
हे बघा, खरी तर माफी संभाजींनी मागायला पाहिजे. जाऊ दे, चांगलं दिसत नाही, ते संभाजी राजेंनी मागायला पाहिजे. तुमच्यामुळे दंगल घडली, तुमच्यामुळे हिंदूंची घरं लुटली गेली, मुसलमानांची घरं फोडायला गेली, पण दरोडेखोर होते ते, त्यांनी हिंदूंची घरं फोडून टाकली. आणि हिंदू मुसलमान हे राजर्षी शाहूंनी कधी मानलंच नाही.
त्या माणसाने उभ्या महाराष्ट्राला विचार दिले, दिशा दिली, त्यांचे वारसदार तुम्ही. अहो तुम्हाला तुम तुम्ही त्यांचे वारसदार हे मानणार कसं आम्ही? तुम्ही वारसा हक्क सांगूच शकत नाही त्यांचा. आणि तुमच्या वडिलांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतली, तुम्हाला बेदखल करून टाकलं, अजून काय पाहिजे तुम्हाला?
सर, हिंदी में जानना चाहते हो जो.